नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे चैत्र नवरात्रोत्सवाच्या दुसऱ्या भागमध्ये. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. तर आता आपण बघायला जाणार आहोत पोवाडा. पोवाडामध्ये वीरांच्या पराक्रमाचे व ऐतिहासिक कथेचे वर्णन केले जाते.
पोवाडा याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनशैलीबद्दल वर्णन केले जाते. पोवाडा म्हणजे स्मृती करणे व आनंद व्यक्त करणे. पोवाडा हा तेराव्या शतकात पहिला गायला गेला. तर चला तर आपण बघूया पोवाडा.
फाल्गुन वद्य तृतीया, उत्तरायण, शिशिर ऋतू आणि वार लक्षपूर्वक ऐका, वार होता शुक्रवार. पुणे जिल्ह्यात जुन्नर तालुक्यात शिवनेरी नावाचा किल्ला. मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं, मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. उद्याचा जाणता राजा मासाहेबांच्या पोटातून आकार घेऊ लागला. नऊ महिने नऊ दिवसाचा काळ पूर्ण झाला. महाराष्ट्राच्या नजरा त्या शिवनेरी किल्ल्यावरती लागल्या. शहाजी राजांना चिंता लागली, मासाहेबांच्या पोटात दुखायला लागलं. आणि तारीख होती एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस. मुलगा झाला महाराष्ट्राला, मुलगा झाला भारत मातेला, मुलगा झाला जिजाऊ साहेबाला, मुलगा झाला शहाजी राजाला. नवे नवे खऱ्या अर्थानं मुलगा झाला भारत मातेला. आणि त्यावेळेला काय झालं? शिवनेरीत पाळणा बांधिला,
हे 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 हा.
शिवनेरीत पाळणा बांधिला, पाळणा बांधिला, रेशमाची दोरी पाळण्याला, मासाहेब हलवी बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला,
ठेवलं नावाला जिराहाजी, ठेवलं नावाला जिराहाजी, ठेवलं नावाला जिराहाजी, दे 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 हा.
साक्षात शिवबानी धरला अवतार,
साक्षात शिवबाने धरला अवतार, साक्षात शिवबाने धरला अवतार.
डोळ्यांनी पाहून हा चमत्कार,
डोळ्याने पाहून हा चमत्कार, डोळ्याने पाहून हा चमत्कार.
आश्चर्य करती नारी आणि नर, जो बाळा जो रे जो जो हे.
आश्चर्य करती नारी आणि नर, जो बाळा जो जो रे जो जो.
आनंद झाला जिजा मातेला पाहून छोट्या बाळाला, शिवाजी ठेवलं नावाला. आनंद झाला जिजा मातेला,
जिजा मातेला जिराहाजी, जिजा मातेला जिराहाजी, जिजा मातेला जिराहाजी, दे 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 हा.
आणि राजे दिसा मासानं हाडा मासानं राजे वाढायला लागले. वय झालं सोळा वर्षाच.
वयाच्या सोळा वर्षाला वयाच्या सोळा वर्षाला संघटित करून मावळ्याला स्वराज्याची स्थापना करण्याला अभिषेक शंभू देवाला पुणे जिल्ह्यात भोर तालुक्याला स्वयंभू शिवलिंगाला सह्याद्रीचा शोभा गरजला शोभा गरजला.
लाज रहा जी शुभ गर्द लाज रहा जी शुभ गर्द लाज रहा जी दे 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 हा.
संघटित करून मावळ्याला स्वराज्याची स्थापना करण्याला रयतेला न्याय देण्याला अभिषेक शंभू देवाला सह्याद्रीचा शोभा गरजला. राज गेले रायरेश्वराला रायरेश्वराला जिरहा जे जे
रायरेश्वराला जिरहा जी जी रायरेश्वराला जिरहा जी दे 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 हा.
राजे मंदिराच्या पायऱ्या चढायला लागले. पुणे जिल्ह्यात भोर तालुक्यात स्वयंभू शंभू महादेवाचं मंदिर, शंभू महादेवाची पिंड रोहिडेश्वरी राजे पोहोचले. आजूबाजूला मावळे होते. एक गुडघा शंभू महादेवाच्या पिंडी जवळ टेकवला, तलवार काढली आणि सपकन करंगळीवरती मारली. आणि सोळा वर्षाचे शोभा गरजले. शंभू महादेवा, शक्ती द्या आम्हाला, जगो तरी स्वराज्या करता, मरो तरी स्वराज्या करता, हे हिंदवी स्वराज्य निर्माण व्हावे ही श्रींचीच इच्छा.
हर हर महादेव.
तर आता आम्ही चाललोय जगदंबा देवीचा गोंधळाला. चला जाऊया.
आई माहूरगडची रेणुका माता गोंधळाला आई. आई गोंधळ मांडला गे अंबा गोंधळाला आई. आपलं हे हिंदू धर्मामध्ये गोंधळ घालावा का लागतो आणि कशा करता घालावा लागतो की घरातली जे आपले विघ्न असतील ते विघ्न आपल्या घरातले बाहेर काढण्यासाठी. हा जगदंबेचा गोंधळ आहे. ह्या गोंधळाला गणराज गणपती कुठल्याही शुभ कार्याला, मंगल कार्याला आधी आपण गणराज गणपतीचं स्तवन करावं. गाईला बी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. ए आज पहिला बी गण गाईला गाईला तुळजापूरच्या अंबाबाईला. टाळ्या वाजवा.
ड्युटीचं महत्व म्हणजे हे पूजा आपण जी केलेली आहे, हे ड्युटीची पूजा म्हणजे कुणाची पूजा आहे? हे अग्निदेवाची पूजा आहे. याच्यावरती तेल जाळायचं म्हणजे घरातलं विघ्न जाळल्यासारखं होतं.
आज रामनवमी आहे. या दिवशी प्रभू श्रीरामचा जन्म झाला. तर साई मंदिरात दरवर्षी खूप मोठ्या उत्साहात रामनवमी उत्सव साजरा केला जातो.
चैत्र नवरात्रोत्सवाच्या नवव्या दिवशी देवीला कुंकुमार्चन करतात. यामध्ये देवीला कुंकू लावून देवीच्या स्तोत्रांचे व देवीचं नामस्मरण करतात. चैत्र नवरात्रोत्सवाला प्रत्येक दिवशी होम असतो. इथे नऊ होमची स्थापना केली आहे. प्रत्येक होमाभोवती विवाहित जोडपी पूजा करण्यासाठी बसतात. आज चैत्र नवरात्रोत्सवाचा नववा दिवस आहे, तर आम्ही दोघे पण होमाची पूजा करायला बसणार आहोत.
हो. आज विसर्जन सोहळा आहे, तर सगळे एकत्र येऊन फटाक्यांची आतिषबाजी करून नाचत देवीच्या नावाचा जल्लोष करत देवीचा भाविक निरोप घेत आहेत.
चैत्र नवरात्रोत्सवाचा दुसरा भाग बघण्यासाठी तुम्हा सगळ्यांचा धन्यवाद. अशाच व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक सबस्क्राईब करा.
धन्यवाद.
बाय.